आज श्री यांच्या विसर्जन मिरवणूक आता मानाच्या देशमुखवाडाच्या गणपती मूर्तीच्या पालखीच्या पूजन करून आता सुरुवात होत आहे. त्याबद्दल सोलापूरकर सर्वांना आम्ही सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आनंदाने, आनंदाने, शांततेने साजरा करावा असं आवाहन करतो.
सोलापूर शहरात मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या देशमुख वाड्याच्या गणपती बाप्पाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. या विसर्जन मिरवणुकीसाठी सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम. राजकुमार आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची विशेष उपस्थिती होती, ज्यामुळे मिरवणुकीला अधिक महत्त्व प्राप्त झाले. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सोमनाथ मेंढके, दास शेळके यांच्यासह देशमुख वाड्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्य, ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात ही विसर्जन मिरवणूक वाड्यापासून निघाली आणि ठरलेल्या मार्गावरून मार्गक्रमण करत विसर्जनस्थळी पोहोचली. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज होती. यावेळी सर्व भाविकांनी आणि कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणुकीत सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अत्यंत यशस्वी ठरला. बाप्पाच्या दर्शनासाठी रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावर्षीचा गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते.